बटरफ्लाय स्कूलमध्ये क्रीडा महोत्सव उत्सवात प्रारंभ. श्री सिद्धेश्वर शिक्षण मंडळ संचलित बटरफ्लाय इंग्लिश मीडियम स्कूल येथे क्रीडा महोत्सवाची दिनांक अकरा डिसेंबर रोजी उत्सवात सुरुवात झाली. या कार्यक्रमास मैदानी राज्य क्रीडा मार्गदर्शक, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर माननीय श्री गणेश पवार तसेच सोलापूर जिल्हा व शहर सेपकटकरा असोसिएशन अध्यक्ष श्री संजय सावंत हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. संस्थेचे विश्वस्त श्री राजेंद्र मायनाळ हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी संस्थेचे खजिनदार श्री शंकर पाटील व उपाध्यक्ष श्री शरद नांदगावकर उपस्थित होते. प्रशालेच्या माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका डॉक्टर रश्मी कुंभार व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ रश्मी पूर्ववत यांच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम यशस्वी झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रशालेच्या सहशिक्षिका सौ रुपाली तमन यांनी केले. प्रास्ताविक श्रीमती साधना पाटील यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय सौ कोमल सोनकांबळे व सौ स्वप्ना शिंदे यांनी करून दिला. आभार प्रदर्शन सौ वृषाली गडहिरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षिका रफिया लंगोटे व क्रीडा प्रशिक्षिका सौ आरती मलजी यांचे विशेष योगदान लाभले. यावेळी सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.